नमस्कार शेतकरी बांधवांनो, मित्रांनो, मला माहीत आहे की तुम्हाला सोमवारी पीक विमा मिळाला नाही आहे, कारण की महाराष्ट्रातील बहुतांशी शेतकऱ्याला सोमवारी जो केंद्र शासनाच्या एकूण पीक विमा जाहीर करण्यात आला आहे तो कोणालाच मिळाला नाही आहे. तर तो कधी मिळणार आहे या संदर्भात महाराष्ट्र शासनाचं मित्रांनो आता ऑफिशियली काही ना काहीतरी सांगण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात एक डिटेल आर्टिकल पारित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे सर्व आपण माहिती पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये आता ही रक्कम कधी जाहीर होणार आहे, 2022 पासून थकीत बाकी असलेला हा पीक विमा खरंच आता महाराष्ट्रात जाहीर होणार आहे का, किंवा जाहीर होणार आहे तर तो कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे आणि मिळणार आहे त्याची यादी ज्यामध्ये शेतकऱ्यांची नावं आहेत ती यादी तुम्हाला कुठं पाहायची आणि संबंधात काही महत्त्वाचे कागदपत्रे कोणती लागणार आहे सर्व अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, व्हिडिओ शूट करताना थोडासा लाईट गेलेला आहे म्हणून माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला थोडासा ब्लॅकनेस दिसत आहे, नाहीतर तुम्ही म्हणता की तू चेहरा धुतला नाही, आंघोळ केली नाही, खूप सारे शेतकऱ्याचे सुद्धा कमेंट करतात मित्रांनो. परंतु लाईट गेल्यामुळे आणि थोडासा अंधार असल्यामुळे माझा चेहरा असा थोडासा अंधारात दिसत आहे. जाऊ द्या, आपल्याला मुद्दा महत्त्वाचा आहे. आपला मुद्दा आहे 2022 पासून 2025 पर्यंत पीक विमा जो थकीत बाकी होता आणि केंद्र सरकारमार्फत हा जाहीर करण्यात आला, तो संपूर्ण देशात वाटप झाला, मग फक्त आपल्या महाराष्ट्रात मिळाला नाही आहे. तर महाराष्ट्रातील शेतकरी आतुरतेने पीक विम्याची वाट पाहत होते सोमवारी, परंतु शेतकऱ्यांनी जेव्हा खातं चेक केलं तर त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही. बहुतांश शेतकऱ्यांना मिळाला सुद्धा, पण त्यांना काही रक्कम कमी मिळाली, 2000 रुपये प्रति हेक्टर रक्कम फक्त काही शेतकऱ्यांना मिळाली. तर सर्व प्रश्नांचे उत्तर घेऊन आपण आले आहोत. आणि 2025मध्ये कालच शासनाचा एक नवीन निर्णय आला आहे. ते निर्णयामध्ये शेतकऱ्यांनी तक्रार करण्याची एक नवीन पद्धत जाहीर केली आहे, ती सुद्धा पाहणार आहोत आणि ते 72 तासाच्या आत करावी लागणार आहे मित्रांनो, आणि आताच तुम्हाला ते करावी लागणार आहे. ते सर्व अपडेट पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मित्रांनो, 2025मध्ये तुम्ही तो पीक विमा काढलेला आहे आणि तुमचं नुकसान झालेलं असेल खरोखरच, तर मित्रांनो 72 तासाच्या आत तक्रार करण्याची जे प्रोसेस आहे ती सुरू झालेली आहे. तर ते तुम्ही प्रधानमंत्री फसल बीमा योजना या ॲपवर करू शकता. त्याची तुम्हाला एक डिटेल व्हिडिओ मिळून जाणार आहे. तर आपला महत्त्वाचा मुद्दा 2022 पूर्वीचा पीक विमा आणि ते थकीत बाकी रक्कम शेतकऱ्यांना का मिळेल नाही. मित्रांनो, याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की महाराष्ट्र सरकारनं असं जाहीर केलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जास्त तर शेतकऱ्यांचा थकीत बाकी रक्कम नाही आहे, तर याला शेतकऱ्यांनी आवाहनसुद्धा करण्यात आलेलं आहे. म्हणून राज्य सरकार एकदा डिटेलमध्ये आता पुन्हा दस्तावेज शोधणार आहे आणि 2022 पासून थकीत बाकी असलेल्या शेतकऱ्यांचं कर्जमाफ होणार आहे. तर असं त्यांनी सांगितलं की मराठवाडा आणि विदर्भातील काही भाग असे आहेत की ज्यामध्ये थकीत बाकी रक्कम ही जाहीर आहे, म्हणजे थकीत बाकी रक्कम अजूनही आहे, म्हणून याच भागातील शेतकऱ्यांना आता प्रोसिजर होणार आहे.
की रक्कम देण्याची. तर त्यांच्या मते संपूर्ण महाराष्ट्रात एकही रुपया शेतकऱ्याचा थकीत बाकी नाही आहे, म्हणून ही रक्कम थोडीशी डिले होत आहे. पण याला आव्हान केल्यानंतर असं समजून आलं मित्रांनो की खूप सारी रक्कम ही थकीत बाकी आहे आणि पेंडिंग आहे, जे राज्य सरकारला शेतकऱ्याला द्यायची आहे. म्हणून राज्य सरकारनं आता असे निर्देश जाहीर केले आहेत की 15 ऑगस्टपासून आता प्रत्येक शेतकऱ्यांचं थकीत बाकी असलेली रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. सर्वात प्रथम तर त्यांनी दोन महत्त्वाचे निर्णय काढले, ज्यामध्ये 2025ची ई पीक पाहणी जे सर्व्हर डाऊन होतं ते पूर्णपणे आता नवीनपणे चालू करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. सोबतच आता 72 तासाच्या आत शेतकरी क्लेम करण्याची जी वेबसाईट आहे ती सुद्धा चालू करण्यात आलेली आहे. नंतर तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 2022 पूर्वीच्या 2022 आणि 2025च्या मधात थकीत बाकी असलेली रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पूर्णपणे वितरित करण्याबाबत आदेश जाहीर करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे तीन महत्त्वाचे आदेश राज्य सरकारकडून देण्यात आलेले आहेत. सोमवारी बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जाहीर झालेला नाही आहे, मात्र आता तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. तुमचं एक तर एकतरी थकीत बाकी पीक विमा असेल तो तुम्हाला मिळून जाणार आहे. मित्रांनो, 2022पासून खूप साऱ्या शेतकऱ्यांचे थकीत बाकी असेल, ज्यामध्ये 23चा रबी पीक विमा थकीत असो किंवा 2024चा खरीप पीक विमा थकीत असो, तर खूप सारे शेतकऱ्यांचे थकीत पीक विमे आहेत आणि हे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या संदर्भात तुम्हाला काही जर अडचणी असल्या तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.